श्री swamisamarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयाबद्दल माहिती पाहणार आहोत. अक्षय तृतीयाचे महत्त्व काय आहे, किती तारखेला साजरी केली जाणार आहे, मुहूर्त काय आहे, ही सर्व माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच अक्षय तृतीयाचा कोणत्या राशीवरती काय प्रभाव पडणार आहे, कोणत्या राशी श्रीमंत होणार आहेत, ही सर्व सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल आणि ही तिथी शनिवारी 11 मे रोजी मध्यरात्री 2:50 राहील. म्हणजे उदय तिथीनुसार यंदा अक्षय तृतीया 10 मे रोजी असणार आहे. अक्षय तृतीयाचे महत्त्व काय आहे? या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही शुभ कार्याचे फळ अक्षय म्हणजे काय, न संपणारे असे मिळते असा समज आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी सदोदित सुख व समृद्ध प्राप्त करून देणाऱ्या देवतेच्या कृतज्ञतेचा भाव ठेवून केलेल्या उपासनेमुळे आपल्यावर होणाऱ्या त्या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही अशी समजूत आहे. 3.5 मुहूर्तापैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त आहे, हे आपणा सर्वांना तर माहीतच आहे. महाराष्ट्रातील लोक या दिवसांना नवीन काही सुरू करण्याचा दिवस मानतात, कारण अक्षय तृतीयेला सुरू केलेल्या कार्य दीर्घकाळ टिकणारे व यश मिळवून देणारे असते असा आपल्या लोकांचा विश्वास आहे. लोक नवीन घर घेतात, नवीन व्यवसाय सुरू करतात, महिला या दिवशी सोने खरेदी करतात. का तर हे जेव्हा आपण घेतो, हे जेव्हा आपण करतो त्यामध्ये वाढच होत असते, त्यामुळे सर्व चांगल्या गोष्टी या दिवशी केल्या जातात अशी आपली सर्वांची समजूत आहे. तसेच अक्षय तृतीयाला मृत्यू झालेल्या प्रियजनांच्या स्मरणाचाही हा दिवस समजला जातो. तसेच अक्षय तृतीयेला दिवसभर अबुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून ते रात्रीपर्यंत सूर्यास्तापर्यंत कधीही खरेदी करू शकता. त्या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. अक्षय तृतीयेला सोनं, चांदी, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणं खूप शुभ मानलं गेलं आहे. बघा, 25 एप्रिलपासून या राशींना येणार अच्छे दिन म्हणजे काय, बुधाची सरळ चाल दाखवणार आहे, कारण बुध सध्या वक्री स्थितीत आहे. बुधाची चाल सरळ येणार असल्यामुळे अनेक राशींना याचं शुभ फळ मिळणार आहे. त्यांच्यासाठी यशाचे मार्ग खुले होणार आहेत. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. ग्रहांचा राजकुमार बुध हा बुद्धिमत्ता आणि वाणीचा कारक मानला जातो. बुध ग्रहाने चाल बदलली तर याचा परिणाम प्रत्येक राशीच्या व्यक्तींच्या जीवनावर होतो. सध्या बुध मेष राशीत वक्री चालत आहे. यानंतर 25 एप्रिलला बुध मीन राशीत सरळ चाल चालेल. बुधाची ही सरळ चाल ऑगस्टपर्यंत राहणार आहे. बुध ग्रहाच्या या स्थितीचा काही राशींना मजबूत फायदा होणार आहे. या 4 महिन्यांच्या काळात काही राशींचं भाग्य उजळणार आहे. बुध संक्रमणामुळे या राशींना प्रचंड लाभ होणार आहे. तर कोणत्या आहेत त्या राशी, व्हिडिओ जास्त न लांबवता सुरू करूया. पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेचा मुहूर्त लाभदायक असणार आहे. या राशीच्या मंडळींना मनसोक्त आनंद लुटण्याची व यशस्वी आयुष्य अनुभवण्याची संधी मिळू शकते. आर्थिक मिळकतीचे स्रोत वाढतील. आर्थिक स्थितीत सुधारणा आल्याने मानसिक आरोग्यसुद्धा स्थिर व सबळ राहील. व्यवसायातून प्रचंड मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीवर भर द्या. सुरुवातीचे काही दिवस कठीण जातील, पण नंतर यश लाभत राहील. थोडक्यातच वृषभ राशीच्या लोकांचे अच्छे दिन यायला सुरुवात झालेली आहे. पुढची राशी आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेला शुभ वार्ता मिळू शकते. आपल्या बँक बॅलन्ससहित खर्चाचा आकडा वाढवणारा असा हा कालावधी असणार आहे. तुमच्या मनाला व शरीराला आराम देण्यासाठी पैसे खर्च करण्यास तुम्ही सक्षम व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमचे हितशत्रू दूर होतील. नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढीचा सुद्धा फायदा होऊ शकतो. अडकून पडलेली कामे मार्गी लागतील. अशा प्रकारे मिथुन राशीच्या लोकांची सर्व संकटे दूर होऊन आयुष्य आनंदी होणार आहे. पुढची राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी 10 मे नंतरचा कालावधी नशिबाला चमक देणारा सिद्ध होऊ शकतो. आयुष्यात सुख समृद्धी लाभू शकते. समाजात मान सन्मान वाढीस लागेल. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी आपले म्हणणे सिद्ध करता येईल. त्यामुळे तुमच्याविषयीची मतं बदलू शकतात. विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याची संधी मिळू शकते. अशा प्रकारे तूळ राशीच्या लोकांसाठी 10 मे नंतरचा काळ शुभ असणार आहे. पुढची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या व्यावसायिकांना किंवा व्यापाऱ्यांना अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ ठरू शकतो. गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची चिन्हे आहेत. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वाडवडिलांच्या संपत्तीची सुद्धा मदत होऊ शकते. कौटुंबिक नाती जर बिघडली असतील तर ती सुधारतील. वैवाहिक आयुष्यात गोडवा वाढून तुम्हाला भरभराटीसाठी जोडीदाराची मदत मिळू शकते. जे विवाहासाठी इच्छुक आहेत त्या मंडळींसाठी चांगले स्थळ चालून येऊ शकते.
अशा प्रकारे धनुराशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीया हे सोन्याचे दिवस घेऊन येणार आहे, त्यांचे आयुष्य बदलणार आहे. तसेच मिथुन राशीच्या लोकांसाठी कायदेशीर बाबींमध्ये विजय मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना अक्षय तृतीयेचा शुभ दिवस जीवनात प्रगती घेऊन येत आहे. शुभयोगांच्या प्रभावामुळे भौतिक सुख सुविधा प्राप्त होतील आणि तुमच्या जीवनात धनवृद्धी होईल. कुटुंबियांच्या गरजा आरामात पूर्ण करा. बऱ्याच दिवसांपासून लटकवलेल्या एखाद्या कायदेशीर विषयात तुमचा विजय होणार आहे हे निश्चित आहे आणि तुम्हाला मोठी भरपाईही मिळेल. कष्टामुळे यश तुमच्या पायाशी असेल. स्पर्धा परीक्षाची जर तयारी करत असाल तर मनासारखे यश मिळेल आणि नशीब तुमची साथ देईल. तसेच मेष राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेचा दिवस महत्त्वाचा असणार आहे. या काळात प्रत्येक क्षेत्रात यश मिळवता येते. याशिवाय व्यक्तींच्या संपत्तीत वाढ होणार आहे. कुटुंबासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. व्यवसायात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. तुमच्या मुलांकडूनही काही चांगली बातमी कळू शकते. राजकारणाशी संबंधित असलेल्यांना चांगला लाभ मिळू शकतो. अशा प्रकारे मेष राशींच्या व्यक्तींसाठी अक्षय तृतीयानंतरचा काळ शुभ असणार आहे. तसेच मीन राशीच्या लोकांसाठी अक्षय तृतीयेला जुळून आले असलेले शुभ योग यशकारक आणि प्रगतिकारक ठरू शकतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी सर्व परिस्थिती अनुकूल असणार आहे. एकामागून एक यश मिळेल. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. जे काही ध्येय ठेवले आहे त्यात यश मिळेल. अचानक आर्थिक लाभ मिळवण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे या सर्व राशींसाठी अक्षय तृतीया ही अच्छे दिन घेऊन येणार आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.